बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
मी महापालिकांच्या अतिरिक्त आयुक्तांना एकच प्रश्न विचारला, कसाबनं या देशामध्ये आक्रमण केलं आणि त्याला रंगेहात पकडलं, तरी सुद्धा न्यायालयामध्ये त्याची केस पूर्ण चालवली गेली, त्याची बाजू ऐकून घेतली गेली आणि मगच त्याला शासन केलं गेलं. असं आपलं संविधान असताना, असे आपले कायदे असताना kolhapur महापालिकेचा आणि शक्तिपीठ महामार्गाचा काही अर्थार्थी संबंध नाही, तरी सुद्धा महापालिकेचा एक शिक्षक त्याच्या शाळेव्यतिरिक्त एरवी कुठल्या तरी एका कथित व्हिडिओमध्ये असल्याचं आज निदर्शनास येतं. तो व्हिडिओ खरा आहे का खोटा आहे त्याची सत्यता न तपासता, त्याची बाजू ऐकून न घेता त्याला तडकाफडकी निलंबित करणं हे कुठल्या न्यायात बसतं, कुठल्या नियमात बसतं हे आम्हाला सांगा. आणि अशा प्रकारच्या गमजा करत असाल तर महापालिकेमध्ये काय काय चालतं हेही आम्हाला माहिती आहे. आम्ही नेहमी, आमच्यासारखे लोक नेहमी सरकारच्या चुकीच्या धोरणाच्या विरोधात लढत असतो, सरकार कुठल्याही पक्षाचा असो, आघाडीचा असो, पण अशा प्रकारे कुणाचं तरी ऐकून अशी कारवाई करायला लागला तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात तुम्ही कुठेही जा, आम्ही तुम्हाला सोडणार नाही, असंही त्यांना सांगितलेलं आहे.
नगरपालिका काय निर्णय बदलणार आहे, काय नेमकी त्यांची भूमिका?
त्यांनी आयुक्तांच्या बरोबर चर्चा करून निर्णय घेतो असं सांगितलं. खरं तर आमचं म्हणणं असं आहे की पहिल्यांदा निलंबन मागं घ्या, जी तुमची चौकशी आहे ते चौकशी करायला आमचा काही विरोध नाही. सरकारी कर्मचारी आहेत, ते सरकारी कर्मचारी जे काही नियम आहेत, कायदे आहेत, त्या कायद्यात त्यांचं वर्तन बसते आणि तपासाचा अधिकार निश्चितच प्रशासनाला आहे, आम्ही त्याच्यावर आक्षेप घेत नाही, परंतु कसलीही चौकशी न करता निलंबनाला आमचा ठाम विरोध आहे.